नमस्कार मित्रांनो, खमंग संगिनीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत सगळ्यांच्या आवडीचं veg manchurian with gravy. पण हा manchurian थोडंसं वेगळा आहे, कारण आज आपण त्याला दिला आहे एकदम हेल्दी ट्विस्ट. टेस्ट अगदी रेस्टॉरंटसारखी, पण बनणार मात्र घरच्या हेल्दी स्टाईलमध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हेल्दी veg manchurian. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक मध्यम आकाराचा कोबी घेतला आहे. तो किसणीच्या सहाय्याने चांगला बारीक किसून घ्यायचा आहे. पण किसण्याआधी त्याची वरची जी हिरवी साल असतात ती सगळी काढून घ्यायची. अशा प्रकारे कोबी किसून घ्यायचा आहे. त्यानंतर मी गाजर घेतला आहे. गाजरला स्वच्छ धुवून ते पण अशा प्रकारे किसून घ्यायचं आहे. त्यानंतर बीट घेतला आहे. बीटच्या वरचं साल सोलून घ्यायचं आहे आणि तो पण असाच बारीक किसून घ्यायचा आहे. कोबी, गाजर, बीट हे तिन्ही किसून झाल्यानंतर ते एका भांड्यामध्ये घेऊन मिक्स करून घ्यायचे. इथे मी कांद्याची पात बारीक चिरून ती पण त्याच्यामध्ये ॲड करून घेतली आहे. त्यानंतर आलं लसूण बारीक कापून घेतलं आहे. 1 वाटी मैदा, 1 वाटी कॉर्नफ्लॉवर, मोठा चमचा बेडगी मिरची पावडर, मीठ चवीप्रमाणे आणि 1 चमचा सोया सॉस. हे सगळं त्या मिश्रणामध्ये एकत्र करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे पीठ मळताना त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं पाणी टाकण्याची गरज नाही आहे, कारण कोबीमध्ये मीठ टाकल्यावर त्याला पाणी आपोआप सुटते, त्यातच हे पीठ मळले जाते. त्यानंतर अशा प्रकारे त्याचे गोळे बनवून घ्यायचे. इथे मी संपूर्ण पिठाचे गोळे बनवून घेतलेत, साधारण मीडियम आकाराचे. त्यानंतर आपण आता ग्रेव्हीसाठी कांदा, शिमला मिरची, कोबी, मिरच्या, आलं, लसूण आणि कांद्याची पात हे सर्व बारीक कापून घेतलेत आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून ठेवली आहे. तोपर्यंत आपले तेलही गरम झाले आहेत. आता या तेलामध्ये हे मंचुरियनचे बॉल हळूहळू एक एक करून सोडायचे. स्लो टू मीडियम हीटवर हे सगळे तळून घ्यायचेत. थोडंसं गोल्डन ब्राऊन कलर झाल्यानंतर हे बॉल आपण काढून घ्यायचेत. आपण इथे पाहू शकता हे बॉल तळल्यानंतर किती छान दिसत आहेत ते. त्यानंतर ग्रेव्हीसाठी एका पॅनमध्ये 1 चमचा तेल घ्यायचे, त्यामध्ये जे आलं लसूण बारीक कट केलेलं आहे ते टाकायचे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या मध्ये उभा कट केलेल्या, त्यानंतर कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की त्यामध्ये शिमला मिरची आणि कोबी ॲड करून घ्यायची आहे. हे सर्व तेलामध्ये मिनिटभर परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम हाय ठेवावी. कुठलाही चायनीज पदार्थ करताना गॅसची फ्लेम हाय असते, त्यामुळे पदार्थाचा क्रंचीनेस टिकून राहतो. तर त्यामध्ये सोया सॉस 2 चमचे, व्हिनेगर, मिक्स करून घेऊ. साधारण मिनिटभर परतल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे टोमॅटो सॉस आणि 2 चमचे रेड चिली सॉस हे टाकून चांगले मिक्स करून घेऊ. आता त्यामध्ये आपण जी कॉर्नफ्लोअरची स्लरी तयार करून घेतली आहे ती ॲड करायची आहे. या कॉर्नफ्लोअरच्या स्लरीमध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लोअर एका वाटीत घेऊन त्यामध्ये कपभर पाणी टाकून चांगले मिक्स करून घेतले. आता यामध्ये हवे तसे पाणी ॲड करत जायचं आणि मिश्रण हलवत राहायचं आहे सारखं, ते खाली लागून नाही द्यायचं आहे. आपली ग्रेव्ही पण रेडी आहे. चला तर मग आता सर्व करूया. Healthy veg manchurian balls with gravy. Serve करताना एका बाउलमध्ये ग्रेव्ही घेऊन त्यात मंचुरियनचे बॉल ॲड करायचे आहेत आणि त्यावर गार्निशिंगसाठी बारीक चिरलेला कोबी, बारीक चिरलेली कांद्याची पात, थोडेसे पांढरे तीळ घालावे. तयार आहे आपले रेस्टॉरंट स्टाईल veg manchurian. Recipe आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.